नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली. बंडखोरांना थांबवण्याचे राजकीय पक्षांसमोर आता मोठे आव्हान. अनेक ठिकाणच्या लढतीचं चित्र स्पष्ट. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला ब्रेक लागण्याची शक्यता. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असतानाच 31 जानेवारीपर्यंत निवडणुका घेण्याचं आव्हान. निवडणूक आयोग निवडणूक घेण्यासाठीच्या तारखेची मुदत वाढवून मागण्याची शक्यता. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मविआला एकत्र आणण्यासाठी शरद पवार मध्यस्थी करण्याची शक्यता. भाजपचा महामेरू रोखण्यासाठी शरद पवार कोणती नवी खेळी खेळणार याकडे सगळ्यांचे लक्ष. मनसेसोबत जाण्यास काँग्रेसचा पूर्णपणे विरोध कायम. द्वेषाचं राजकारण, मारहाणीची भाषा करणाऱ्यांसोबत न जाण्याची आमची भूमिका. समविचारी पक्षांना सोबत घेऊनच निवडणूक लढवणार, वर्षा गायकवाड यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे काँग्रेसला सोबत ठेवून महाविकास आघाडी कायम ठेवण्यावर ठाम. फाटाफूट झाली तर याचा दोघांनाही तोटा होणार असं उद्धव ठाकरे यांचं मत. ठाकरे काँग्रेसच्या हायकमांडच्या संपर्कात असल्याची ही माहिती. मनसे महाविकास आघाडीचा भाग नाही, मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांची माहिती. शरद पवार, उद्धव ठाकरे काय बोलतात याच्याशी देणं घेणं नाही, देशपांडेंचं विधान. भाजपच्या मुंबईमध्ये 100हून अधिक जागा जिंकण्याचा अंदाज. भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणामध्ये महायुतीला बहुमत दिसत असल्याचा निष्कर्ष. भाजपकडून महायुतीमध्ये जवळपास 150 जागांची मागणी होण्याची शक्यता. येत्या 6 महिन्यांमध्ये यशोमती ठाकूर भाजपत दिसतील. यशोमती ठाकूर भाजपमध्ये जाणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष, आमदार रवी राणांचा अगदी खळबळजनक दावा. चिमुकलीच्या न्यायासाठी मालेगावकर एकवटले. आंदोलकांचा न्यायालयात शिरण्याचा प्रयत्न, पोलीस आणि आंदोलकांमध्ये झाली बाचाबाची. छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला निधी देण्याचा ऐतिहासिक निर्णय, संजय शिरसाट यांनी दिली माहिती. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.